हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या 26 मे वार आहे रविवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे वैशाख महिन्यातील संकष्टी चतुर्थी. आपल्या हिंदू धर्मामध्ये श्री गणेशाला अतिशय आराध्य दैवत मानलं जातं आणि संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित असते. प्रत्येक महिन्यामध्ये 2 चतुर्थी येत असतात, एक शुक्ल पक्षातील आणि दुसरी म्हणजे कृष्ण पक्षातील. तर या चतुर्थीला विनायक चतुर्थी असं म्हटलं जातं आणि कृष्ण पक्षातील चतुर्थीला संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. तर यावर्षी 2024 मध्ये वैशाख मासातील कृष्ण पक्षात येणाऱ्या चतुर्थीला एकदंत संकष्ट चतुर्थी असं म्हटलं जातं आणि या दिवशी उपवास केल्यामुळे किंवा व्रत केल्यामुळे अनेक अडचणी या दूर होत असतात. त्याचप्रमाणे श्री गणेशाची आराधना केल्यामुळे आर्थिक संकटांपासून मुक्ती मिळण्यासाठी आपल्याला मदत होते. आणि त्याचप्रमाणे या दिवशी आपण जे व्रत करतो तर तेव्हा चतुर्थी जेव्हा या दिवशी सोडली जाते तर बघा संपूर्ण दिवस हे व्रत केलं जातं आणि संध्याकाळी चंद्र निघाल्यानंतर चंद्राची पूजा केली जाते, चंद्राला ओवाळलं जातं आणि यानंतर हे व्रत जे आहे तर ते सोडलं जातं. हे व्रत केल्यामुळे आयुष्यामधले जे काही संकट आहे तर ते लवकरात लवकर दूर होतात. संकटांवरती मात करण्यासाठी व्यक्तीला एक प्रकारची शक्ती मिळत असते आणि त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये संकट हे सुद्धा नावाला उरत नाही. त्या व्यक्तीच्या इच्छा, मनोकामना या सुद्धा पूर्ण होतात. आणि हे व्रत जर आईने आपल्या मुलांसाठी केलं तर त्या व्रताचा फायदा आपल्या मुलांना सुद्धा होत असतो. खास करून आई आपल्या मुलांसाठी, बाळांसाठी हे व्रत करत असते आणि त्यासोबतच या दिवशी काही उपाय सुद्धा केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी मुलांसाठी एक उपाय शेअर करणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी, मुलींसाठी हा उपाय करायचा आहे. आईने आपल्या मुलांसाठी अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे मुलांवरती कधीही वाईट संकट, विघ्न येणार नाहीत. मुलांचे सर्व दोष, अडचणी हे सुद्धा दूर होतील आणि मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यशाची प्राप्ती होईल. मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये अगदी भरभरून प्रगती होईल. त्यासोबतच मुलांच्या सर्व इच्छा, मनोकामना या सुद्धा पूर्ण होतील. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, गणपती बाप्पांना समर्पित असणारी संकष्टी चतुर्थी आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्वाची तिथी मानली जाते.
गणपती बाप्पा हे विद्येचे देवता आहेत, ज्ञानदेवता आहेत, संकटांचा नाश करणारे, संकट हरण करणारे, दुःखांचा नाश करणारे देवता मानले जातात. चतुर्थी हे व्रत आपल्या मुलाबाळांसाठी खूप महत्वाचं असं मानलं जातं आणि त्यामुळे चतुर्थीला अनेक उपाय सुद्धा आपल्या मुलांसाठी केले जातात. या दिवशी आपण आपल्या मुलांसाठी जे काही उपाय करतो त्या उपायाचं आपल्याला निश्चितच फळ सुद्धा मिळत असतं. आपल्या शास्त्रामध्ये सुद्धा अनेक उपाय सांगितले गेले आहेत आणि तेच उपाय तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तुम्हाला जो मी उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही अगदी लहानातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यातल्या मोठ्या मुलांपर्यंत, मुलींसाठी, सर्वांसाठी तुम्ही हा उपाय करायचा आहे. तुमची मुलं जर बाहेरगावी शिकायला असतील, हॉस्टेलवरती राहत असतील तरी सुद्धा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. लहान मुलं जी शाळेमध्ये जात असतात किंवा त्यांना जर काही नजर दोष लागलेला असेल आणि ते सतत आजारी पडत असतील, चिडचिडेपणा करत असतील, सांगितलेलं ऐकत नसतील, हट्टीपणा करत असतील, तापटपणा करत असतील आणि जी मोठी मुलं शिक्षण घेत आहेत त्यांचं अभ्यासामध्ये मन लागत नाही, वाचलेलं त्यांच्या लक्षात राहत नाही किंवा मुलं अभ्यासामध्ये कंटाळा करतात, त्यांना चांगले मार्क्स मिळत नाहीत, अभ्यासामध्ये त्यांची प्रगती होत नाही किंवा जी मोठी मुलं एखादी उच्च डिग्री धारण करत असतील आणि ते जर कॉम्पिटेटिव्ह एक्झाम वगैरे देत असतील तर त्या मुलांना सुद्धा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यामुळे मुलांना नक्कीच त्या उच्च डिग्रीमध्ये किंवा त्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये यश मिळेल, नोकरी प्राप्त करण्याचा प्रयत्न करत असतील तर अशा मुलांसाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करायचा आहे. तुमची मुलं मुली लग्नाच्या वयाच्या असतील आणि त्यांचे विवाह जुळत नसतील तर अशा मुला मुलींसाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. आता तुम्हाला उपाय कधी करायचा आहे तर चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला हा उपाय उद्या सकाळीच करायचा आहे. सकाळी तुम्ही हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. उठल्यानंतर तुम्हाला स्नान करायचं आहे. स्नान झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या बाप्पांच्या मूर्तीची विधिवत पंचोपचारे पूजा करायची आहे. बाप्पांना तुम्हाला पंचामृताने किंवा कच्च्या दुधाने अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालत असताना ओम गण गणपतये नमः म्हणायचं आहे किंवा तुम्ही अथर्व शीर्षाचं पठण केलं तरीही चालेल आणि अशा पद्धतीने तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही स्वच्छ पाण्याने सुद्धा अभिषेक हा अथर्व शीर्ष म्हणत घालू शकता. त्यामुळे जे काही तीर्थ तयार होणार आहे तर ते सुद्धा तुम्हाला मुलांना प्यायला द्यायचं आहे. आता हे पाणी जे आहे तर ते तुम्ही पिण्याच्या माठामध्ये किंवा पिण्याच्या तुमच्या फिल्टरमध्ये सुद्धा तुम्ही टाकू शकता आणि त्यानंतर बाप्पांना तुम्हाला जास्वंदाचं फूल किंवा लाल रंगाचं फूल, दुर्वा अर्पण करायचे आहे. यानंतर तुम्हाला एका ताटामध्ये किंवा तुम्ही ताम्हण घेतलं तरीही चालेल, त्यामध्ये तुम्हाला शुद्ध पिण्याचं पाणी टाकायचं आहे. या पाण्यामध्ये तुम्हाला फुलांच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. झेंडूची जी फुलं असतात किंवा लाल रंगाची फुलं असतात त्याच्या पाकळ्या तुम्ही या पाण्यामध्ये टाकू शकता. त्यानंतर तुम्हाला चंदन घ्यायचं आहे आणि चंदन जर तुमच्याकडे लाल रंगाचं नसेल की तर तुम्ही कुंकू सुद्धा घेऊ शकता. पाण्यामध्ये तुम्ही हे कुंकू टाकू शकता किंवा जर चंदन असेल तर चंदन सुद्धा टाकलं तरीही चालेल.
जर तुमच्याकडे अत्तर असेल तर अत्तराचे सुद्धा 2 थेंब तुम्हाला या पाण्यामध्ये टाकायचं आहे, थोडंसं गुलाबजल टाकायचं आहे आणि यानंतर तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. आता दिवा तुम्ही कोणत्याही धातूचा घेऊ शकता, तांब्याचा, पितळेचा, चांदीचा, कोणताही किंवा अगदी तुम्ही मातीचा घेतला तरीही चालेल. तर तुम्हाला दिवा घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्यामध्ये तुम्हाला 2 वातींची मिळून एक जोडवात घालायची आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला तेल घालायचं आहे. जे तेल तुम्ही तुमच्या देवांना किंवा पूजेसाठी वापरता तर ते तुम्हाला तेल घ्यायचं आहे. आणि त्यानंतर पहा, दिवा लावण्याच्या आधी तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये सुद्धा एक दिवा प्रज्वलित करून ठेवायचा आहे. तो तुपाचा तुम्हाला करायचा आहे आणि जो दिवा आपण देवांना लावणार आहोत तर तो दिवा तुम्हाला तुपाचा लावायचा आहे. त्यानंतर जो तुम्ही उपाय करण्यासाठी दिवा घेतलेला आहे तर त्या दिव्यामध्ये तुम्हाला तेल घालायचं आहे. यानंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि प्रज्वलित करून झाल्यानंतर एका ताटामध्ये तुम्हाला तो ठेवायचा आहे. थोडंसं तुम्हाला कुंकू घ्यायचं आहे, त्याचा गंध बनवायचा आहे आणि थोड्याशा अक्षदा तुम्हाला घ्यायच्या आहेत. मुलांना आपल्या बरोबर बसवायचं आहे, देवघरासमोर तुम्हाला बसवायचं आहे आणि तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या मुलांच्या कपाळाला सुद्धा गंध लावायचा आहे, अक्षदा त्यावरती या गंधावरती लावायच्या आहेत आणि तांदूळ जे असतात तर ते तुम्हाला घ्यायचे आहेत. तर अक्षदा तुम्हाला मुलांच्या गंधावरती लावायचा आहे. त्या दिव्याने तुम्हाला मुलांना ओवाळायचं आहे. ओवाळल्यानंतर तो दिवा तुम्हाला तिथून उचलून घ्यायचा आहे आणि ज्या ताम्हणामध्ये आपण पाणी घातलेलं आहे त्यामध्ये फुलांच्या पाकळ्या, गंध वगैरे आपण जो टाकलेला आहे, अत्तर टाकलेला आहे, तर त्यामध्ये तुम्हाला त्या प्लेटमध्ये हा दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्यानंतर 3 वेळेला तुम्हाला गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला 1 वेळेला फलश्रुती म्हणायची आहे. यानंतरच तुम्हाला एक मी अतिशय प्रभावी असा मंत्र सांगणार आहे. या मंत्राचा तुम्हाला 108 वेळेला पठण करायचं आहे. तर हा मंत्र असा आहे, वक्रतुंडाय हुम वक्रतुंडाय हुम असा हा मंत्र आहे आणि या मंत्राचा तुम्हाला 108 वेळेला जप करायचा आहे. तुम्ही हा मंत्र स्वतः म्हटला तरीही चालेल किंवा तुम्ही मुलांच्याकडनं सुद्धा हा म्हणून घेऊ शकता. हा मंत्र मुलांच्या प्रगतीसाठी अतिशय प्रभावी असा मंत्र आहे आणि त्यामुळे मुलांचे आरोग्य सतत खराब होत असेल, मुलांची प्रगती होत नसेल तर त्यासाठी हा उपाय केला जातो आणि या मंत्राचं पठण सुद्धा केलं जातं. आता गणपती बाप्पांच्या समोर आपण जो दिवा लावणार आहोत तर तो दिवा तुम्हाला तुपाचा लावायचा आहे. चौमुखी दिवा तुम्हाला लावायचा आहे. नेहमी आपण एकमुखी दिवा लावत असतो, तर तुम्हाला या दिवशी आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी तुपाचा वापर हा या दिव्यामध्ये करायचा आहे. आता एक मुख्य दिवा तुम्हाला लावायचा आहे आणि तो दिवा तुम्हाला पाण्यामध्ये लावायचा आहे. तुम्हाला एकमुखी दिवा लावायचा आहे आणि त्यामध्ये तेल घालायचं आहे. जो पाण्यामध्ये दिवा सांगितलेला आहे तर तो तुम्हाला तेलाचा लावायचा आहे. यानंतर हा दिवा तुम्हाला मुलांच्या वरनं ओवाळायचा आहे. पुरुषांना जेव्हा आपण हा दिवा ओवाळत असतो तेव्हा आपल्याला तुपाचे दिवे हे वापरायचे नसतात, तेलाचे दिवे हे वापरले जातात आणि म्हणूनच हा दिवा आपल्याला तेलाचा लावायचा आहे. त्यानंतर बाप्पांच्यासाठी एक चौमुखी दिवा लागणार आहे, त्यामध्ये तुम्हाला तूप घालायचं आहे. 2 दिवे तुम्हाला तुमच्या देवघरामध्येच लावायचे आहेत.
तर एक दिवा जो आपण रेग्युलर लावतो तो आणि त्यानंतर हा चौमुखी दिवा आपल्याला आणखीन एक आपल्या देवघरामध्येच बाप्पांच्या समोर लावायचा आहे. 2 दिवे तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये लावायचे आहेत. मुलांच्या प्रगतीसाठी, मुलांच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला हे दिवे लावायचे आहेत. दोन्ही उपाय हे शास्त्रामध्ये सांगितले गेलेले आहेत आणि हेच उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहेत. तर चला, झालेली सेवा ही मी गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.